सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आजचा दिवस खूप सकारात्मक आणि जादुई वाटणारा असेल. मनात आशेचा नवा किरण चमकेल आणि वातावरणात एक विशेष ऊर्जा जाणवेल. आज एक गोष्ट तुमच्या मनात ठसून राहील. पैसा कमवणे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे त्याचा शहाणपणाने उपयोग करणं. अनावश्यक खर्च टाळल्याने तुमचं मनही हलकं वाटेल आणि आत्मविश्वासही वाढेल. मित्रांकडून तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी एखादा उपयोगी सल्ला मिळू शकतो. ते तुमच्या भल्यासाठीच काही बोलतील, त्यामुळे मन उघडं ठेवा आणि ऐकून घ्या. जर तुम्ही आज डेटवर जाणार असाल तर बोलताना थोडी काळजी घ्या. नको त्या विषयांवर चर्चा झाली तर गोड वेळ फिकट होऊ शकते. नातं जपण्यासाठी संयम राखणं कधीकधी खूप गरजेचं असतं. कुठलाही निर्णय घेताना घाई करू नका. क्षणभराचा उतावळेपणा कधीकधी आयुष्यभर सल देतो. त्यामुळे शांतपणे विचार करा आणि मगच पाऊल उचला. आजचा दिवस प्रेमासाठी अतिशय खास असू शकतो. मनात गोड भावना, रोमॅन्टिक क्षण यांचं सुंदर नातं फुलायला तयार असेल. पण जर तब्येत थोडी बिघडली तर त्याचा थोडा अडथळा येऊ शकतो. तरीही त्या भावनांचा गोडवा तसाच राहील. शेवटी आज तुम्हाला एखादा थोर व्यक्तीचं जीवन चरित्र वाचावं असं वाटू शकतं. त्यातून प्रेरणा मिळेल आणि तुमचे विचार अधिक खोल, अधिक ठोस होतील. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.